ही कथा मराठीत अनुवादित आहे. नदीच्या काठावर एक हिरवेगार आणि उत्साही जंगल होते, जिथे एक सिंह अधिकाराने राज्य करत होता. तथापि तो राजा असल्याने तो खूप गर्विष्ठ होता. या भागात दुसऱ्या कोणत्याही सिंहाने हल्ला करण्याचे धाडस केले नाही. पण एके दिवशी सिंह त्याच्या मंत्र्यांसह जंगलातून प्रवासाला निघाला. तिथे तो मुंगी मांजरीला भेटला. सिंहाने मुंगी मांजरीला विचारले, तुला कोणी नुकसान पोहोचवले आहे? मुंगी मांजर, जेव्हापासून मानवांनी मला पकडले तेव्हापासून माझी प्रकृती बिकट झाली आहे. सिंह, मुंगी, मला त्या माणसाचे नाव सांग ज्याने तुला पकडले. मी लगेच बदला घेईन. मुंगी मांजर, तुला माहीत नाही, माणसे खूप धोकादायक असतात. शेवटी मुंगी मांजर सिंहाला मानवी वस्तीत घेऊन गेली. वाटेत त्यांना लाकूड तोडणारा एक लाकूडतोडा भेटला. लाकूडतोड्याने मुंगी मांजरीला पाहताच ती म्हणाली, हा माणूस आहे. सिंह, मी तुला भेटायला आलो आहे. माझ्या मुंगीचा बदला घेण्याचा माझा अधिकार आहे. तुझ्या मुंगीने तुला सांगितले नव्हते का की माणसे खूप धोकादायक असतात? मानव, मी तुला त्रास देत राहीन. लाकूडतोड्याला वेळेची नाजूकता जाणवताच तो म्हणाला, तू इथेच थांब, मी लाकडे आणतो आणि गोठ्यात ठेवतो. सिंह, अरे मानवा थांब. तू परत येशील की पळून जाशील हे मला कसे कळेल? लाकूडतोड्याने परत येण्यासाठी मागे वळताच तो सिंहाला म्हणाला, मला वाटते की मी परत येण्यापूर्वी तू पळून जाशील. सिंह, मी तुला माझ्यासमोर बोलावले आहे. मी का पळून जाऊ? लाकूडतोड्या, नाही, मला तुझ्यावर विश्वास नाही. सिंहाने संकटात मुंगी मांजरीकडे पाहिले. मुंगी मांजरीने एक योजना आखली आणि म्हणाली, चला सिंहाला या झाडाला बांधूया. निर्भय सिंहाने ही योजना स्वीकारली. लाकूडतोड्याने सिंहाला झाडाला बांधताच त्याने एक जाड काठी उचलली आणि सिंहाला मारायला सुरुवात केली आणि संपूर्ण जंगलात सिंहाच्या ओरड आणि गर्जना ऐकू आल्या. सिंहाला पूर्णपणे मारहाण केल्यानंतर लाकूडतोड्याने मुंगीला म्हटले, तुझ्या पुतण्या सिंहाची काळजी घे, मी परत येईन. असे ऐकले होते की मुंगी मांजर सिंहाकडे गेली आणि म्हणाली की मी तुला सांगितले होते की माणसे खूप धोकादायक असतात. आता तू तुझ्या अभिमानाची शिक्षा भोगत आहेस. या कथेतून आपल्याला कळते की कधीकधी आपल्याला आपला अभिमान सोडून वास्तव समजून घ्यावे लागते. खरी ताकद एखाद्या व्यक्तीच्या सारात आढळत नाही, तर त्याच्या कृतीत आणि हेतूंमध्ये आढळते, ज्यामुळे तो खरा माणूस आणि खरा सिंह बनतो.